नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने भरलेली bhendi, ती पण अगदी पटकन. चला तर मग पटकन बनवूयात. मी इथे bhendi स्वच्छ धुवून पुसून मध्ये चिरून घेतलेली आहेत. भेंडीचा मागचा पुढचा भाग काढलेला आहे, शेंडीचा आणि देठाचा, आणि मधल्या भागाला मी मध्ये अशी चीर करून घेतली आहे. फ्राय पॅन गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये थोडं खोबरं आणि शेंगदाणे घालून घेतलेत. हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि खोबरं चांगलं भाजत आलं की त्याच्यामध्ये 2 चमचे तीळ घालून घ्यायचे, 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप घालायची. हे सर्व छान तडतडलं की नंतर काढून घ्यायचं. एका भांड्यामध्ये थंड करायला ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर हे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. वाटताना त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा आणि मग वाटायचं. मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला जेवढं हे सारण पाहिजे तेवढं घ्यायचं. मी इथे 3 ते 4 चमचे हे सारण काढून घेतलेलं आहे. बाकीचं सारण आपण फ्रीजमध्ये ठेवलं तरी 10-15 दिवस आरामात टिकतं. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. मसाले घालायचे, हळदी पावडर, गरम मसाला आणि 1.5 चमचा मालवणी मसाला. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर आपण भेंडीमध्ये भरण्यासाठी सारण करून घेतलं तर bhendi खूपच छान लागतात, खूपच स्वादिष्ट बनतात. सर्व मसाले वगैरे मिक्स केल्यानंतर हे सारण भेंडीमध्ये भरून घ्यायचं. फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आणि ही bhendi फ्राय पॅनमध्ये शॅलो फ्राय करून घ्यायची.
bhendi fry पॅनमध्ये ठेवली की 5 मिनटं झाकण ठेवायचं, गॅस स्लो करायचा आणि bhendi 5 मिनटं एक साईडनी वाफवून घ्यायची. 5 मिनटं झाल्यानंतर झाकण काढायचं आणि bhendi पलटी करून घ्यायची. bhendi पलटी करून परत एकदा 2-3 मिनटं दुसऱ्या बाजूने फ्राय करून घ्यायची आणि मग ही bhendi काढून घ्यायची. bhendi दोन्ही बाजूने छान फ्राय झालेली आहेत, ते मी काढून घेते. अशा सोप्या पद्धतीने आपण bhendi फ्राय केली तर खूपच टेस्टी बनतात आणि सारण तयार असेल तर आपण अगदी पटकन ही bhendifry बनवू शकतो. बाकीची जी bhendi राहिलेली होती तीसुद्धा मी फ्राय पॅनमध्ये फ्राय करण्यासाठी ठेवून देते. ही मस्त आपली टेस्टी टेस्टी क्रिस्पी bhendifry बनवून तयार आहेत. तुम्ही अशा पद्धतीने bhendifry नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.